अ, पोलीस आयुक्त ठाणे आणि आमचे zone three D C P, माझी त्यांना विनंती आहे की मोठा गाव माणकोली जो ब्रिज आहे, रात्रीच्या वेळेस या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात नशेखोर, अ, दारू पिणारे असे मोठ्या प्रमाणात बसलेले असतात आणि तिथे धांगडधिंगा चालू असतो. तर येणारे जाणारे जे नागरिक, महिला रात्री बेरात्री आपल्या कामावरनं येत असतात, त्यांना मोठ्या प्रमाणात इथे त्रास होतोय. तर माझी पोलीस आयुक्तालयाला विनंती आहे, जशा पद्धतीने कल्याण पूर्वला कारवाई सुरू झाली आहे तशीच कारवाई नशेखोरांवर डोंबिवलीत देखील व्हावी आणि त्याची सुरुवात माणकोली पुलापासून व्हावी. आणि याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाला विनंती आणि पत्र देखील दिलेलं आहे. अ, आशा आहे की लवकरच.
नाही, आ, म्हणजे केवळ अ, मोठा गाव माणकोली ब्रिजवरच नाही तर अ, अनेक निर्जन स्थळी अ, दारुडे, नशेखोर, गांजाडे हे बसतात आणि त्याच्यामुळे नागरिकांना त्रास होतो. अशा अनेक तक्रारी यापूर्वी देखील आल्या आहेत आणि अलीकडे नागरिकांच्या म- तक्रारी वाढलेल्या आहेत. म्हणून आम्ही त्या कारवाई करत आहोत आणि यापुढे देखील कारवा- कारवाई करणार आहोत. सातत्याने आम्ही या कारवाई चालूच ठेवणार आहोत. केवळ हा ब्रिजच नव्हे तर अनेक निर-, निर्जन ठिकाणी आम्ही अशा ठिकाणी भेटी देतो आणि कारवाई करतो.